नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत स्टीलची गंजलेली भांडी, त्यासोबतच स्टीलचे जे काही रॅक असतील त्याला गंज लागला असेल किंवा मग तुमच्याकडे तारेच्या कोणत्याही अशा प्रकारच्या वस्तू असतील. आता हे जे आहे ना, तर हे पूर्ण किचनमध्ये जे आपलं फर्निचर असतं ना, त्यामध्ये पूर्ण अशा स्टीलच्या तारा होत्या ज्या पूर्ण घासायला ना खूप कठीण जात होत्या, म्हणून मी पूर्ण ड्रावर जे आहे बाहेर काढलंय आणि ह्या पूर्ण तारा घासून घेतेय. या घासत असताना यावरचा गंज पूर्णपणे काढायचा म्हटलं की सहज साध्या लिक्विडने तो निघत नव्हता. त्यासाठी मला एक विशिष्ट प्रकारचं लिक्विड तयार करावं लागलं आणि ते लिक्विड मी कसं तयार केलंय ते तुम्हाला मी दाखवते. कारण गंज लागलेल्या बऱ्याच वस्तू आपल्याकडे असतात आणि जरीशी जरी त्यावरती धूळ बसली स्टीलच्या जरी रॅकवरती तरी देखील त्या रॅकला खूप जास्त डलनेस दिसतो. पूर्ण व्यवस्थित त्याला जर चकाकी आणायची असेल आणि छान क्लीन करायचं असेल तर एक सोल्युशन मी बनवलं आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते. घरगुती साहित्यामध्ये बनवलेलं हे सोल्युशन तुम्हालाच काय कधीही कोणालाही कामी येईल असंच आहे. ॲल्युमिनियमच्या भांड्यावर सुद्धा याचा खूप छान इफेक्ट होतो, पटकन भांडी निघतात. तेलकट चिकट झालेली कढई असेल, तवा असेल, बकेटसुद्धा निघू शकते. सगळ्या गोष्टी आणि व्यवस्थित क्लीन होतात. plastic भांड्यांना सुद्धा क्षारने जर ते खराब झाले असतील तर ते सुद्धा स्वच्छ करायला या लिक्विडचा वापर करता येतो. अगदी सहजरित्या बनवलेलं हे लिक्विड आहे आणि खूप असरदार तयार झालेलं आहे. कसं बनवलंय ते पुढे सांगते. दोनच साहित्यामध्ये आपण हे तयार केलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला स्वच्छ धुवून पण दाखवते की हे ड्रावर पूर्ण धुतल्यानंतर कशा प्रकारचं दिसते ते. स्वच्छ धुतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर या तारा ज्या होत्या ते एकदम डल झालेल्या होत्या, यावरती गंज थोडासा चढलेला होता आणि चिकट पण झालेलं होतं खूप जास्त. जागेवरती व्यवस्थित ते क्लीन करता येत नव्हतं, म्हणून मी याला छान बाहेर काढलंय आणि छान असं याला क्लीन करून घेतलं. किचनमध्ये एंटर केलं की कुठल्याही भांड्यांकडे म्हणा, कुठल्याही वस्तूंकडे म्हणा, बघितलं की पहिल्यांदा ते फ्रेश दिसले पाहिजे, नाहीतर किचनमध्ये आपल्याला सुद्धा काम करायला खूप कंटाळा येतो. म्हणजे सगळ्याच भांड्यांना, सगळ्याच वस्तूंना चकाकी असणं गरजेचंच राहतं, कारण आपण मध्ये मध्ये स-, साफसफाई तर महिन्यातून एक दोन वेळा छान अशी करूनच घेतो, पण अगदीच खूप काही वस्तू असतात अशा प्रकारच्या, जसं की मी आता तुम्हाला हे ताराचं ड्रावर पूर्ण बाहेर काढून ना हे क्लीन करून दाखवले ना, तसं तशा पद्धतीच्या बऱ्याच वस्तू असतात ज्याकडे आपलं अजिबात लक्ष जात नाही किंवा तारेचे रॅक असतात त्याच्याकडे लक्ष जात नाही, त्यावेळी ना ते खूप जास्त दिवसेंदिवस अशा प्रकारे धुळीने धुरकट होतात किंवा चिकट पण होतात, गंज पण कधी कधी लागू शकतो. भांड्याची जाळी असते बघा, त्यावरती सुद्धा थोडासा डलनेस आला ना लगेच त्याला घासून घ्यायचं, म्हणजे पूर्ण डलनेस निघून जातो आणि चकाकी कायम राहते. तर इथे मी याला पूर्ण घासून घेतलं आणि त्यानंतर तुम्हाला दाखवतीये सगळे जे आहे ना व्यवस्थित दाखवते तुम्हाला स्वच्छ धुवून, आणि अगोदर कसे होते ते पण दाखवते, म्हणजे बिफोर आणि आफ्टरचं तुम्हाला दिसेल दोन्ही पण, तेव्हा त्यातला फरक पण कळेल. तर सगळ्या व्यवस्थित तारा घासून व्यवस्थित घ्यायच्या आहेत. आणि या लिक्विडचा वापर ना तुम्हाला कुठेही कुठल्याही भांड्यांसाठी केला तरी ते खूप छान पद्धतीने करता येतो. एकच यामध्ये किचनमधली मी वस्तू वापरली ज्यामुळे भांड्यांना तर चकाकी येते, पण त्यानंतर लवकर गंजसुद्धा चढत नाही आणि भांडे जे आहेत ते व्यवस्थित कायम अशी व्यवस्थित चमकलेले राहतात. प्लेन स्कॉच ब्राईटची घासणी असते ना ती वापरली तरी चालते, पण इथे मी तारेची का वापरली कारण की थोडासा गंज होता, त्याला स्टीलची जाळी आहे पूर्ण, त्यामुळे ह्या पूर्ण जाळीला घासणं ना खूप गरजेचं होतं स्टीलच्या घासणी घासणीने, तारेच्या घासणीने. तर तारेच्या घासणीने पटापट हे व्यवस्थित निघतं, पण तारेची घासणी ना लवकर ल खराब पण होते हे घासताना, पण मी पूर्णच खराब होऊ दिली कारण एक वेळेस ही खराब झाली तरी हरकत नाही, पण ह्या तारा व्यवस्थित निघाल्या पाहिजे. सारखं सारखं या वस्तू घासणं होत नाही त्यामुळे. आणि महत्त्वाचं म्हणजे प्लेन स्कॉच ब्राईटच्या घासणीनं तुम्ही वारंवार घासू शकता जर सतत तुम्ही याला घासत असाल आणि क्लिनिंग ठेवत असाल तर. आता इथे बघू शकता फायनली मी तुम्हाला फायनल लुक दाखवते आणि नंतर दाखवते की हे लिक्विड बनवलं कसं ते. तोपर्यंत तुम्ही ना सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. कुठून व्हिडिओ बघत आहात ना ते कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. तुम्हाला व्हिडिओ जरासा जरी युजफुल वाटला किंवा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हो, सगळेजण व्हिडिओ शेवटपर्यंत बघतात खरे, पण शेअर करायला विसरून जातात, तर व्हिडिओ शेअर पण नक्की करा तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि जेणेकरून सगळ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचला जातो आणि बघितला जातो. महिलांसाठी युजफुल असे व्हिडिओ असतात, त्यामुळे ना तो शेवटपर्यंत बघत चला.
व्हिडिओ जो आहे.
आणि फायनली मी तुम्हाला याचा लुक दाखवते, किती छान चमकतायत बघू शकता. अगदी तारा ज्या होत्या त्या अशा डल झालेल्या होत्या, धूळ बसलेली होती आणि चिकट झालेल्या होत्या. फायनली या पद्धतीने त्या क्लीन झालेल्या आहेत. लिक्विड जे होतं ते खूप छान युजफुल होतं, ज्यामुळे मला फार मेहनत घ्यावी लागली नाही आणि जोर लावून घासावंसुद्धा लागलं नाही. अगदी सहजरित्या हलक्या हाताने घासलं तरीसुद्धा ही भांडी खूप छान अशी व्यवस्थित क्लीन झालेली आहेत. फायनली अशा प्रकारे रॅक आणि डबेसुद्धा मी क्लीन केलेले आहेत या लिक्विडने. बनवलं कसं होतं लिक्विड ते फायनली मी तुम्हाला दाखवते आणि व्हिडिओ संपवते. इथे मी तीन चमचे खायचा सोडा घेतला, त्यामध्ये एक चमचाभर विम जेल घेतलेला आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्रित करायचं आणि याच लिक्विडने भांडी घासायची. भांडी एकदम नव्यासारखी चकाचक निघतात.